ग्रामीण भागात वाचन संस्कृती रुजवण्यासाठी ग्रंथालय ऑन व्हील हा उपक्रम अहिल्यानगर जिल्ह्यात राबवावा, असं अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी अहिल्यानगर ग्रंथोत्सवाचं उद्घाटन करताना सांगितलं. डिजिटल युगामध्ये वाचन संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी ग्रामीण भागात गर्दीच्या ठिकाणी फिरतं ग्रंथालय सुरू केल्यानं वाचन संस्कृतीचा प्रसार होईल, अशी दोन ग्रंथालय ऑन व्हील सुरू करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी देण्यात येईल, असंही ते म्हणाले. वाचन संस्कृतीचा प्रचार करण्यासाठी शासनामार्फत ग्रंथोत्सव हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमामुळे लेखक आणि वाचक यांच्यातलं नातं दृढ व्हायला मदत होत आहे. या ग्रंथोत्सवात शासकीय तसंच विविध प्रकाशनांच्या दर्जेदार पुस्तकांचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत.
अहिल्यानगर ग्रंथोत्सवामध्ये विविध प्रकारची पुस्तके उपलब्ध आहेत. जीवनाच्या विविध भावभावनांना स्पर्श करणारी पुस्तके, ज्ञानापासून तर थेट अंतरंग आणि अंतराळापर्यंतची पुस्तके या ठिकाणी आहेत. सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी ह्या दोन दिवशी अहिल्यानगरच्या New Arts and Commerce Science कॉलेजच्या मैदानावर हे पुस्तक प्रदर्शन आणि त्याचबरोबर परिसंवाद, व्याख्यान, हास्यतरंग आणि विविध प्रकारच्या नाट्यछटा, समूहगीत गायन अशा विविध प्रकारच्या उपक्रमांनी हा अहिल्यानगरचा ग्रंथोत्सव सजलेला आहे.